आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. 4 दिवसांपूर्वी उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या ambarnath मधील गोविंद पूल परिसरात कचरा वेचणाऱ्या एका मध्यमवयीन महिलेवर balatkar झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. मात्र 4 दिवस उलटूनही आरोपी मोकाट असल्याने परिसरात महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे.
ambarnath पूर्व भागातील स्वामी समर्थ चौकाकडून शिवमंदिरकडे जाणाऱ्या मार्गावर गोविंद पूल आहे. या पुलाच्या खालील भागात शुक्रवारी सकाळी 7 वाजताच्या सुमारास 41 वर्षाची कचरा वेचक महिला कचरा वेचत असताना एका अज्ञात व्यक्तीने या महिलेला जबरदस्ती करत पुलाच्या खाली आडोशाला नेऊन तिच्यावर balatkar केला आहे. मात्र पुलावर नेहमीच दिवसरात्र वाहनांची वर्दळ असताना तसेच पुलाच्या चारही बाजूंनी गृहसंकुले असताना या पुलाच्या खालील ठिकाणी एका महिलेवर balatkar झाल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पीडित कचरावेचक महिलेने शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती देऊन गुन्हा दाखल केला आहे. यानंतर सहाय्यक पोलीस उपायुक्त आणि शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आरोपीच्या वर्णनाशी जुळणाऱ्या 50पेक्षा अधिक आरोपींना ताब्यात घेतले आहे. मात्र अद्यापही आरोपी पोलिसांच्या हाती न लागल्यामुळे पोलिसांवर नामुष्की ओढवली आहे. अमित जाधवसह शुभम साळुंके, Swanand media, ambarnath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.